नमस्कार, मी डॉक्टर आनंद गुरव, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. आजची जी सभा जी झाली योगी आदित्यनाथांची, जोरदार सभा झाली, एकदम बहारदार झाली आणि सगळा माहोल हा धार्मिकतेनं भगव्याचं वादळ आल्यासारखा पेटलेला होता. आजची सभा ही मैलाचा दगड होणार आहे आणि येत्या काळात महायुतीची सत्ता आपल्या या 10च्या 10 सीट निवडून येऊन या कोल्हापूरमध्ये भक्कमपणे पाय रोवेल एवढी आशा वाटते. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
बोला बोला, एक मिनिट बोला.
हा, बोला. नमस्कार, मी विशाल सराकर, भारतीय जनता पार्टी लक्ष्मीपुरी मंडळ अध्यक्ष. या सभेनं एक ऊर्जा निर्माण केली आणि भगवं वादळ या कोल्हापूरला आल्यासारखं वाटते. येणाऱ्या काळात महायुतीचे 10च्या 10 उमेदवार या जिल्ह्यामधून निवडून देणार आणि या जिल्ह्यामध्ये काँग्रेस नेस्तनाबूत होणार. एकही उमेदवार काँग्रेसचा येणार नाही.
श्रीराम. मी शांतीलाल परबत लिंबाणी, विश्व हिंदू परिषद जिल्हा उपाध्यक्ष. आज महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजय करण्यासाठी जी आदित्यनाथ योगीजींची जी सभा झाली, भगवं वादळमय निर्माण केलेलं आहे आणि त्यांनी जे आव्हान केलेलं आहे विशालगडवरील अतिक्रमण हटवण्याचं, ते माझी इच्छा आहे, सर्व हिंदूंची इच्छा आहे की महाराष्ट्रातील सर्व गडकोट किल्ल्यावरील अतिक्रमण हटावं आणि भगवमय वातावरण इथून पुढं निर्माण करावं, हे सगळ्यांना आव्हान आहे. जय.
बोला.
डॉक्टर श्वेता गायकवाड. जय श्रीराम. महिलांसाठी महायुतीच्या सरकारने आणलेल्या आहे वेगळ्या वेगळ्या योजना आणि त्यामुळे हे सगळे आम्ही त्यांचे सगळे महिला वर्ग ऋणी आहोत आणि आता महायुती सरकारला विजयाचं पोषक वातावरण तयार झालेले आहे. जय श्रीराम.
बोलिए बोलिए, आप बोलिए. राजस्थान.
जय श्री राम. मोदी जी आ गए, पूरी हवा को बदल दिया. अब आने वाला काल सिर्फ भारतीय जनता पार्टी, देश के लिए काम करने वाले उम्मीदवारों के साथ रहेगी. सबको बहुत बड़े बहुमत से जिता के सबको राज्य विधानसभा में उम्मीदवारों को भेजने वाली है. जय श्री राम.
मनोहर चैनानी. एक एक रहोगे तो नेक रहोगे. पहले हमको पाकिस्तान छुड़ाया है, फिर भारत में वो चीज़ ना होए, इसके लिए भाजपा को और युति को निवड़ के दीजिए.
ओके.